नमस्कार, Vishwashanti Darshan मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. योद्धा संन्यासी, युवा संन्यासी स्वामी विवेकानंद विज्ञाननिष्ठेबरोबरच अध्यात्माची वाटचाल करणारे, योगाबरोबरच खेळांनाही महत्त्व देणारे, वेदांताचे मर्मज्ञ असण्याबरोबरच दीन दुःख जाणणारे स्वामी विवेकानंद. आजच्या या भागात जाणून घेणार आहोत स्वामी विवेकानंदांच्या विचारांविषयी, त्यांच्या प्रवासाविषयी. स्वामी विवेकानंदांचं विचारचिंतन, त्यांना दैवत मानणारे विश्वधर्मी डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या ध्येयभूमीत, ध्यासभूमीत आपण हे जाणून घेतो आहोत. वेगवेगळ्या धर्मांचा अभ्यास केल्यानंतर आणि दुसऱ्या बाजूने सगळ्याच धर्मांची जे काही वास्तू असतील ईश्वराच्या संकल्पनेतल्या, त्यातून ईश्वर तुम्ही रस्त्यावर आणा असं म्हणणारे विवेकानंद, आणि दुसऱ्या बाजूनी वेदांताचे मर्मज्ञ अभ्यासक, त्यांना सापडलेला ज्या हिंदू धर्म आहे, ज्या हिंदू धर्माचा त्यांनी प्रसार आणि प्रचार आणि मांडणी केली, तो त्यांचा हिंदू धर्म काय आहे?
छोटीशी गोष्टच वेगळी सांगतो, म्हणजे पटकन हिंदू धर्माची व्याख्या काय आहे सांगता येईल. स्वामीजी ज्या वेळेला दुसऱ्यांदा परत युरोपच्या दौऱ्यावरती गेले तेव्हा अनेक ठिकाणी त्यांची चर्चासत्र, व्याख्यानं ठेवली गेलेली होती, कारण प्रचंड लोकांना आवडायला लागलं होतं, कारण तोपर्यंत माहितीच नव्हता हिंदू धर्म, सॅफ्रॉन भगवा रंगच माहिती नव्हता. ही परिस्थिती. एके ठिकाणी स्वामीजी इंग्लंडमध्ये चालले होते, रेल्वेमधनं प्रवास होता त्यावेळेच्या, आणि समोर एक ख्रिश्चन बाई बसली होती. त्या बाईच्या असं पटकन लक्षात आलं की हाच तो माणूस आहे की ज्या माणसाचं ऐकण्यासाठी आज आपल्याकडचे खूप इंग्रजी लोक जात आहेत, आयरिश लोक जात आहेत. त्यातलीच एक मार्गारेट नोबेल, जिला आपण भगिनी निवेदिता म्हणून ओळखतो, तिने त्यांचं शिष्यत्व पत्करलेलं आहे. तर हा माणूस आपला धर्मभ्रष्ट करतोय, हा कन्व्हर्जन्स करतोय, असं तिच्या मनामध्ये आलं. आणि म्हणून तिने मुद्दामून टोकून विचारलं, are you the same person? तर विवेकानंद म्हणले, व्हॉट? तर ती म्हणली की जो माणूस सगळं हिंदू धर्माचं हे करतोय आणि भयंकर स्तोम माजवलंय हिंदू धर्माचं वगैरे, ते तुम्हीच का? तर ते म्हणले, स्तोम वगैरे माजवलंय असं मी मानत नाही, पण हो म्हणजे तुम्ही जो विचारताय ते व्यक्तिमत्व मीच. ती म्हणली, मग असा काय मोठा फरक आहे हो तुमचा धर्म आणि आमचा धर्म, आमच्या धर्मात तर केवढं आहे सगळं ख्रिस्ती धर्मामध्ये लिहिलेलं, काय तुमचा धर्म आमच्यापेक्षा वेगळा आणि मोठा आहे हे समजावून सांगा बरं मला. स्वामीजी म्हणले, इतक्या छोट्या वेळात मला तो समजावता येणार नाही, त्याचं कारण अजून दोन स्टेशन नंतर मला उतरायचंय. ती म्हणली, एवढा महान धर्म आहे असं तुम्ही म्हणता, एवढं तुमचं वेदांताचं तत्वज्ञान गूढ गंभीर आणि सर्वसामान्य माणसालाही काही परिपोषकता देणारा आहे असं म्हणता, तर सांगता आलंच पाहिजे तुम्हाला.
स्वामीजी क्षणभर थांबले आणि म्हणले, ठीक आहे, मी माझ्या परीने प्रयत्न करतो. म्हणले हिंदू धर्म काय सांगण्याचा. त्या बाईंना त्यांनी असं विचारलं की तुम्हाला वॉटर सायकल माहितीये का? त्या म्हणल्या म्हणजे नाही का, म्हणले पाणी असतं, पावसाच्या रूपाने खाली पडतं, नदी, नाले, ओहोळ या सगळ्या मार्गाने समुद्रापर्यंत जाऊन पोचतं. जे जमिनीत झिरपतं ते जमिनीत झिरपतं, उरलेलं तिथे जाऊन पोचतं. नंतर सूर्याच्या कडक उन्हाने त्याची वाफ होते, बाष्पीभवन होतं, वेपरायझेशन, ते परत वर जातं, पुन्हा ते सगळे थेंब सम्मिलित होतात बाष्पाचे एकत्र, त्याचा एक ढग बनतो काळाकुट्ट, तो वाऱ्याबरोबर वाहत कुठेतरी जातो, धडकतो आणि मग परत ते खाली पाणी पडतं. आणि हे वर्षानुवर्ष निसर्गातलं एक चक्र चालू आहे. ते म्हणले, oh I know that water cycle. ते म्हणले एकदा झालं असं की एक ढग असा चालला होता काळाकुट्ट, आणि त्याच्यामध्ये अनेक बाष्पाचे कण एकत्र आले होते आणि त्यांच्यात एक गडबड गडबड चालली होती की काय रे तू कुठे पडणार, दुसरा म्हणला तू कुठे पडणार आधी सांग ना, अशी त्यांच्यात भयंकर दंगामस्ती चालली होती आतमध्ये, ढग वाहतोय बाहेरनं. एक कण म्हणला माझं असं ठरलंय की उतरत्या छपरांच्या घरावर पडायचं आणि त्याच्या कौलांवरनं असं उड्या मारत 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 खाली जमिनीवर पडायचं. दुसरा म्हणला हॅ माझं तर वेगळंच ठरलंय, मी मक्याच्या शेतात अशा अर्धवट उलगडलेल्या मक्याच्या कणसावर पडणार आहे आणि माझा सूर्याचा पहिला थेंब त्याच्यावर किरण पडला ना की मी तो जो पडलेला थेंब आहे तो असा हिऱ्यासारखा चमकून दिसेल, असं माझं मत आहे. तिसरा म्हणला आपलं तर ठरलंय बाबा, वाहण्याचा प्रवासच नाही करायचा, वरनं सरळ सूर मारायचा तो नदीत. ते म्हणलं अरे काय म्हणजे मधला प्रवास नाही नाही म्हणला मला एकदा सूर मारून बघायचंय. ही सगळी गडबड चालू असताना एक थेंब बाजूला शांत बसून होता. सगळे त्याच्याकडे गेले, तुझं मत काय सांगणार, तुझं मत काय सांगणार. म्हणलं अरे जाऊ दे ना, तुमचं चाललंय चालू दे. नाही नाही अरे पण तुझं मत तर सांगशील. तर तो म्हणला असं आहे, मुळात हा ढग बाहेरनं कुठं फुटणार आहे हेच आपल्याला माहित नाही, मग जर आपल्याला ठिकाणच माहिती आहे तर आपण ठरवण्यात काय अर्थ आहे, त्यापेक्षा आपण न ठरवलेलं बरं. ते म्हणले अरे हो ना, घडतच असं नाही प्रत्येक गोष्ट, पण स्वप्न तर बघायला काही हरकत नसते ना. म्हणले माणूस बघतोच ना भविष्याचा विचार करून, तो उद्या हा ढग फुटेल तेव्हा कुठं पडायची तुझी इच्छा आहे. तो म्हणला अगदी खरं सांगू? सगळे म्हणले हो सांग. माझं असं मत आहे की हा ढग आपला जो आहे ना हा वाळवंटावर फुटावा आणि एक अत्यंत तप्त असा रेतीचा जो कण असतो त्या कणावरती मी पडावं. सगळे म्हणले काय बावट आहेस तू, सगळी प्रोसेसच मधली गेली प्रवासाची, कारण इतका तापलेला कण असेल की त्याच्यावरती तू पडलास आणि तुझा स्पर्श झाला त्या कणाला, त्या क्षणाला तुझी परत वाफ होणार, तू वर जाणार, म्हणजे मधला सगळा प्रवासच तू काढतोयस. तर तो म्हणला हो बरोबर आहे, मधला प्रवास मी काढतोय, पण ज्या क्षणाला माझा स्पर्श त्या तप्त वालू कणाला होईल त्या क्षणाला त्या वालू कणाला त्या क्षणभरासाठी जो थंडावा मिळेल ना तो माझ्यासाठी फार महत्वाचा आहे. आणि त्या बाईंकडे वळून स्वामीजी म्हणले आमचा हिंदू धर्म तसा आहे.
माझ्या मते याच्यापेक्षा सोपी आणि समर्पक व्याख्या कोणीच हिंदू धर्माची केली नसेल.
नक्की.
हा,
आणि हीच व्याख्या जी आहे ती आपल्याला सगळ्यांना नक्की लक्षात ठेवायला पाहिजे. हा जो हिंदू धर्म स्वामीजींनी अत्यंत सोप्या भाषेत सांगितलेला आहे तो आपल्याला सगळ्यांना अनुसरायलाही खरं म्हणजे खूपच सोपा आहे. जे त्यातलं जड तत्वज्ञान आहे ते नाही पोचलं तरी चालणार आहे. आणि त्यामुळे त्यांना जो एक राजकुमार असं जे म्हटलं गेलं की संन्यासी असूनही राजकुमार संन्यासी, त्यातली जी यथार्थता आहे ती ह्या सोपेपणामध्ये आहे. आता जसं तुम्ही सांगितलं की हिंदू धर्म हा अत्यंत सोप्या भाषेत आणि कमी शब्दात त्याचं सार सांगण्याची विवेकानंदांची विलक्षण असलेली ताकद, या अनुषंगाने आत्ताही मला जी आठवण होते आहे ती स्वामी विवेकानंदांच्या धर्म परिषदेतल्या शिकागो इथल्या भाषणाची. सर्वसामान्यतः स्वामी विवेकानंद म्हटलं की जसं रामकृष्ण मिशन याची आठवण होते तसं शिकागो इथल्या भाषणाची, त्या धर्म परिषदेची आठवणी होतेच. तो एक अत्यंत महत्वाचा परस्पर संबंध असलेला दुवा आहे. तर ते भाषण, त्याचं महत्व आणि त्यातलं आज आपण काय लक्षात ठेवायला पाहिजे युवकांनी, याबद्दल सांगा.
स्वामीजींचं भाषण आहे अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव. अकरा सप्टेंबर अमेरिकेच्या लँग्वेजमध्ये जर ग्रेगरियन कॅलेंडरमध्ये बोलायला गेलं तर ते महिना आधी सांगतात, त्यामुळे नऊ आणि पुढे अकरा येतं. त्यांच्याकडचा, अमेरिकेकडचा कुठल्याही म्हणजे आघात असेल, इतर काही घडत असेल तर पोलिसांना वापरायचा नंबर नाईन इलेव्हन असतो. आणि सगळ्यात वाईट भाग म्हणजे दोन हजार साली जे पेंटागॉन आणि वर्ल्ड ट्रेड सेंटरवर हल्ले झाले तेही अकरा सप्टेंबरलाच होते, नाईन इलेव्हनच होता. म्हणजे सांगण्याचा उद्देश, शंभर वर्षापूर्वी या माणसाने जे तत्वज्ञान मांडलं होतं ते न अंगीकारल्यामुळे एक कुठल्या बाजूला अमेरिका एकीकडे जाते आणि ते अंगीकारून विश्वगुरु या दिशेने हा देश जावा असं म्हणणारे स्वामीजी, आणि आपण आत्ता कुठल्या परिस्थितीमधनं देशाच्या समोर, जगाच्या समोर एक प्रतिनिधित्व करतोय, हा फरक मला सातत्याने आत्ता बघताना दिसतोय. म्हणून खरं सांगायचं तर स्वामीजी पहिल्यांदा ज्या वेळेला जागतिक धर्म परिषदेसाठी जाणार असं चेन्नई म्हणजे त्यावेळेच्या मद्रासच्या त्यांच्या शिष्यांनी ठरवलं, तेव्हा शेवटच्या क्षणाला ते नाही म्हणले. आणि नाही म्हणून ते जे काही पैसे गोळा केले होते त्यांना तिथे पाठवण्यासाठी म्हणून, तर ते पैसे मग त्यांनी सांगितलं गरिबांना वाटून टाका, त्यांना जे जे काही सोयी कोणाला हव्यात त्या देऊन टाका. दुसऱ्या वेळेला मात्र लोकांनी सांगितलं नाही, तुम्ही जायचंच, कारण तोपर्यंत जैन धर्मापासून इतर धर्मांचे प्रतिनिधी तिथं जात होते, पण हिंदू धर्माचा असा प्रतिनिधीच गेलेला होता. आणि मग अलवारच्या राजांनी त्यांना काही पोशाख उत्तम दिले, मग त्यांनी विवेकानंद हे नाव नंतर घेतलं आणि ते स्वामीजी तिकडे गेले. गेल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की अरे, जागतिक धर्म परिषद खूप पुढे आहे, आपल्याला तारखाच माहिती नव्हत्या.
हम्म.
मग आता करायचं काय म्हणले, म्हणून मग ते तिथे एक प्रदर्शनी वगैरे बघत होते. तो विषय मी नंतर बोलतो, प्रदर्शनीचा फार महत्वाचा विषय आहे तो आजच्या काळात. पण त्या जागतिक धर्म परिषदेत तिथे त्यांना पहिल्यांदा प्रश्न डेस्कवर असा विचारला गेला की तुमच्या धर्माच्या कुठल्या धर्मगुरूंनी तुम्हाला पत्र दिलंय का? ते म्हणले कसलं पत्र? नाही म्हणे तुम्ही प्रतिनिधी आहात या धर्माचे असं. ते म्हणलं आमच्या धर्माचा असं कोणी एक संस्थापक नाही. नाही नाही म्हणले मग तुम्हाला प्रवेश नाही मिळू शकत. मग त्यांची वाईट अवस्था, थंडी, जवळ संपत आलेले पैसे, याच्यामुळे एका बाईनी दया येऊन त्यांना, ती नंतर त्यांची बहीणच मानली गेली, बोस्टनला नेलं.
हम्म.
आणि बोस्टनला त्या बाईच्या शेजारी एक हार्वर्डचे प्रोफेसर राहत होते, प्रोफेसर जॉन हेनरी राईट नावाचे. तर त्या गृहस्थांकडे ह्या बाईनी सांगितलं की माझ्याकडे असे असे एक गृहस्थ आलेत, हिंदुस्थानातनं आलेत आणि ते असं वगैरे. आणि मग ते जॉन हेनरी राईट रोज गप्पा मारायला यायला लागले. आणि त्या जॉन हेनरी राईटनी एक पत्र लिहिलं, ते पत्र उपलब्ध आहे आज इतिहासात. त्या पत्रात त्यांनी त्या सगळ्या जागतिक धर्म परिषदेच्या संयोजकांना असं म्हणलंय की वेगवेगळ्या धर्मांचे अनेक प्रतिनिधी तुमच्याकडे येणार असतील, पण मी ज्या माणसाला रेकमेंड करतोय हा माणूस त्यांच्या शंभर पटीने मोठा, तत्वज्ञान अप्रतिम मांडणारा आणि एक अत्यंत मोठा अभ्यासक आहे, त्यामुळे माझ्या पत्राच्या रेकमेंडेशनवर त्यांना तिथं घ्या. आणि म्हणून मग त्यावरती त्यांना तिथं घेतलं गेलं. आता आपल्याला सगळ्यांना माहिती असतं की स्वामीजींच्या पहिल्या भाषणातली पहिली ओळ होती my dear sisters and brothers of America वगैरे वगैरे. पण त्याच्या आधी घडलेली घटना जास्त महत्वाची आहे आपल्यासाठी, विशेषतः भारतीयांसाठी, असं माझं मत आहे. हा जो काही आपण वेश बघतो स्वामीजींचा, त्यावेळेला तसाच वेश होता. पायात खडावा, ती भगवी लुंगी, एक भगव वस्त्र अंगाभोवती शालीसारखं गुंडाळलेलं, भगवा साफा डोक्याला, हातात वेदांताची पुस्तकं, आणि जसं प्रिन्स म्हणलं जायचं तसे खाड खाड चालत स्वामीजी आज चालले होते. त्या खडावांचा प्रचंड आवाज येत होता आणि तो वेश, भगवा रंगच तोपर्यंत कोणाला माहित नाही, त्यामुळे विचित्र वाटत होता. आणि त्यांच्या मागनं एक दुसऱ्या धर्माचं प्रतिनिधित्व करणारं जोडपं चाललं होतं, नवरा बायको. आणि ती बाई अत्यंत असा मोठा फरगोलचा झगा, ती अशी नेट असलेली हॅट, मग ती अशी मोठी बटणं असलेलं अर्ध जॅकेट वगैरे अशी सगळी, आणि हातात ती पर्स वगैरे, तिचं एक पुस्तक. नवरा अत्यंत थ्री पीस सूट वगैरे, तो मागणं त्या काळात असा लॉंग कोट असायचा, तसा कोट वगैरे, आणि असे बो वगैरे असे दोघ जण चालले होते. आणि त्या बाईला विचित्र वाटलं, ती म्हणली see how that gentleman looks very shabby in this dress. म्हणजे किती गावंढळ वाटतोय, कारण शिवण नाही, टिपण नाही, नुसतीच गुंडाळलेली कापड अंगाला आहे, असं कधी असतं का म्हणजे आमच्याकडे बघा कसं सगळं आहे व्यवस्थित. नवऱ्यानी कदाचित बो वगैरे जरा असं करत, you calling gentleman, I don't think people wear this type of dress are gentleman, असंही म्हणलं असावं. दोघांनाही कल्पना नव्हती की स्वामीजींना अत्यंत उत्तम इंग्रजी येतं. स्वामीजी पटकन उलटे वळले म्हणले, see I am from the country where characters decides the gentleman, not the tailor.
आमच्याकडे शिंपी ठरवत नाही म्हणले, माणसाचं व्यक्तिमत्व ठरतं तो काय आहे ते. चोखोबा जे म्हणतो, उस डोंगापरी रसनो हे डोंगा काय बोललासी वरलिया रंगा, तर अंतरंग माणसाचं महत्वाचं. आणि ते तो बोलायला लागल्यावरती जेव्हा मुक्तपणे लोकांसमोर होतं तेव्हा कळतं या माणसाची खोली किती आहे, या माणसाचा अभ्यास किती आहे, या माणसाचं व्यक्तिमत्व काय आहे. ते वरच्या कपड्यांवर कधी ठरत नाही. हे एका क्षणात स्वामीजींनी सांगितलं होतं. पण पुढे गमतीचा भाग असा आहे, स्वामीजींनी स्वतःच लिहून ठेवलंय चरित्रात की मला इतकी भीती वाटली म्हणले, कारण म्हणे वेगवेगळ्या धर्माचे तत्वज्ञ आलेले, काय पेपर आपण तिथं प्रेझेंट करायचं आहे आजच्या भाषेत सांगायचं तर, त्याची तयारी करून आलेली, आपली पुस्तकं, नोट्स, आणि मी तर काहीच नाही, एक वेदांताचं पुस्तक घेऊन जाऊन बसलो होतो की आपल्याला काय बोलायचं नाही, आपण आपलं आलोय प्रतिनिधी म्हणून. त्यामुळे म्हणले माझं नाव त्या प्रोफेसर जॉन हेनरी राईटचं पत्र असल्यामुळे लवकर उच्चारलं गेलं. मी इतका घाबरलो होतो, असं स्वामीजींनीच लिहिलं की मी इकडे तिकडे बघायला लागलो की कोणाचं नाव घेतलंय, कोणाचं नाव घेतलंय. असं तीन चार वेळा घडलं. त्यांचं नाव घेतलं की तेच इकडे तिकडे बघायचे किंवा कोण आहे, आणि मग तो माणूस नाही मग पुढचा, म्हणून दरवेळे. दुपारच्या सत्रामध्ये ज्यावेळेला परत नाव घेतलं गेलं, नेमकं त्यांच्या शेजारच्या माणसांनी त्यांचं ते लावलेलं I card बघितलं आणि ते म्हणले, you man, he is calling you for the last five times, why are you not responding? आणि मग मात्र म्हणले मला उठणंच भाग होतं. मग म्हणे उठून मी गेलो, पाय लटलटत होते म्हणे, घाम फुटला होता, कशाला कोरड पडली ती. स्वामीजींनीच लिहिलं की काय बोलायचं आपण एवढ्या सगळ्या सभेसमोर. म्हणे मी डोळे मिटले, स्वामी रामकृष्ण परमहंस आणि शारदा माता या दोघांचं स्मरण केलं आणि डोळे मिटलेल्या अवस्थेतच तोंडून पहिलं वाक्य आलं की my dear sisters and brothers of America. आणि अचानक टाळ्यांचा कडकडाट सुरू झाला. म्हणून मी हळूहळू डोळे उघडले तर लोक उभे राहून टाळ्या वाजवत होते, कारण अशी सुरुवात आजपर्यंत कोणीच केली नव्हती, बहीण भाऊ मानणं लोकांना अशी. पाचच मिनिटाचं भाषण आहे स्वामीजींचं तिथलं, पण त्यातला जो महत्वाचा मुद्दा आहे तो हिंदू धर्माचा आहे असं मला वाटतं. कारण स्वामीजी असं म्हणले की मी सकाळपासून सत्रामध्ये वेगवेगळ्या धर्माचे प्रतिनिधी इथं मांडतायत बाजू, ती ऐकतोय. प्रत्येक जण असं म्हणतोय की आमचा धर्म खूप थोर आहे, तुम्हाला तो मोक्षापर्यंत नेईल, त्या इटर्निटी पर्यंत नेईल सोलला तुमच्या, फक्त तुम्ही माझ्या धर्माचा स्वीकार करा की माझ्या धर्माची शिकवण तुम्हाला तिथपर्यंत नेणार आहे. तुम्हाला हवा तो मार्ग निवडा, तो मार्ग योग्य वाटला असेल तुम्हाला तर त्या मार्गाने तुमची मोक्ष प्राप्ती करून घ्या, तुमचा अंतरंग उज्ज्वलित करून घ्या, प्रज्वलित करून घ्या, असं सांगणारा आणि ती मोकळीक देणारा जगाच्या पाठीवरचा जो एकमेव धर्म हिंदू धर्म, त्याचा प्रतिनिधी म्हणून मी उभा आहे. हेच लोकांसाठी वेगळं होतं की अरे हा म्हणून म्हणत नाहीये की आम्ही हिंदू धर्मात येतो किंवा तुम्ही कन्व्हर्ट व्हा हिंदू धर्मामध्ये, तो म्हणतो तुम्हाला जायचं त्या मार्गाने जा आणि ही मोकळीक देणारा धर्म आहे. अरे हा काहीतरी वेगळाच बोलतोय माणूस. म्हणून लोकांचं लक्ष आकर्षित झालं आणि तिथून पुढे मग स्वामीजींचे विचार जसजसे बाहेर यायला लागले तस तसं लोक आणखीन आकृष्ट व्हायला लागली असं म्हणावं असं वाटतं. त्यामुळे माझ्यासाठी नाईन इलेव्हन म्हणजे त्यांचं ते भाषण शिकागोच्या आर्ट सेंटर ऑफ शिकागो मधलं जागतिक धर्म परिषदेतलं, याच्यापेक्षा स्वामीजींच्या भाषणातनं आलेले जे महत्वाचे तीन मुद्दे होते की ज्याला घेऊन अमेरिकेने त्यांना डोक्यावर घेतलं, मग युरोपने त्यांना डोक्यावर घेतलं, मग आपल्याकडेही कळलं की काही वेगळा विचार करून मांडणारा एक स्वामी आपल्याकडे आहे की जो हिंदू धर्माचं, हिंदू तत्वज्ञानाचं सोप्या भाषेत रूपांतर करून आपण जगावं कसं हे आपल्याला सांगतोय, हे मग आपल्यालाही कळलं. कारण अजूनही आपल्याकडे फॅशन आहे की तिकडचा शिक्का बसला की आपल्याला ती गोष्ट चांगली वाटायला लागते. आपल्याकडे असतं ते आपण कधी शोधत नाही. स्वामीजींनी आपल्याकडचंच शोधलं होतं आणि जगापुढे नेलं होतं असं म्हणावं असं वाटतं.
आजच्या या भागातून आजच्या पुरता निरोप घेतो आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.
जिथे स्वामीजी सगळ्यात जास्त जायचे ते शंकराचं जे मंदिर आहे त्याच्या बाहेर स्वामीजींचं एक वाक्य लिहिलेलं आहे. आजही ते वाक्य माझ्या मते प्रेरणादायी आहे असं मी म्हणेन. कारण स्वामीजी असं स्वामीजी जे म्हणायचे ते लिहिलंय ते असं आहे की the one who worships Jiva worships Shiva.